आता येते आवाज? ओके. हेडिंग लिहा चाबहार बंदर. काही लोकांना असं लिहितात चाबहार, बरोबर? काही लोकांना असं लिहितात चाभार, बरोबर? अरे कळलं का रे? त्यामुळे काही तणाव नाही, बरोबर? फक्त लक्षात ठेवायचं, ग्वादर वेगळा आहे आणि चाबहार वेगळा आहे, कळलं का? म्हणजे जी वेगळा आहे आणि सी वेगळा आहे. काय आहे लगेच तुम्हाला कळेल. त्यामुळे हेडिंग कोणतं पण लिहा, चाबहार लिहा किंवा चाभार लिहा, काही पण लिहा, बरोबर? न्यूज काय एक वेळा व्यवस्थितपणे बघून घ्या, ओके, म्हणजे अंदाज येऊन जाईल तुम्हाला. चाबहार बंदराच्या संचालनासाठी भारताचा इराणसोबत काय करार. हा करार 2016 मध्ये झाला होता. कितीमध्ये? 16. आणि 2017 मध्ये तुमचा हा काय होता? PYQ होता. चला कळली इथपर्यंत? काय होता? PYQ. आणि इंटरनॅशनल रिलेशनच्या दृष्टीनं मग ते चालू घडामोडीमधील इंटरनॅशनल रिलेशन समजा की मग आपल्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे, बरोबर, हा प्रत्येक जागी हा चालू घडामोडीमध्ये येतो. कुठला बंदर? चाबहार बंदर. एकदम व्यवस्थितपणे समजून सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करतो, ठीक आहे. पहिल्यांदा बेसिक बघा, काय लिहू मी? चाबहार लिहू. ओके चलो, आतापर्यंत मी असं लिहित आलो त्यामुळे असंच लिहितो मी, ठीक आहे. सर्वात पहिल्यांदा बेसिक बघून घ्या. हे इराणचं पोर्ट आहे. पोर्ट म्हणजे बंदर, समजते ना? कोणाचं आहे? इराण. हलक्या फुलक्या एक्झामला एवढाच प्रश्न विचारेल की चाबहार हे पुढीलपैकी कोणाचं बंदर आहे, आणि ऑलरेडी MPSCच्या ग्रुप सी ला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. नंबर 1. दुसरी गोष्ट लक्षात ठेवायचं, हा ओमानच्या खाडीमध्ये आहे. कशामध्ये? ओमानच्या खाडीमध्ये. मी मॅप आणलेला आहे, दाखवतो तुम्हाला जॉग्राफिकल लोकेशन. हा दुसरा प्रश्न, बरोबर. त्यानंतर लक्षात ठेवायचं, हा जो Chabahar Port आहे हा इराणच्या, लक्षात ठेवायचं, हा दक्षिण दिशेला आहे. हा PYQ नाही आहे. आणि सर कसं काय विचारेल की चाबहार बंदर इराणच्या पुढीलपैकी कोणत्या दिशेला आहे? हा प्रश्न यासाठी विचारेल कारण याची दक्षिण दिशा हीच याचे इंटरनॅशनल इम्पॉर्टन्स बनवते. याची दक्षिण दिशा हीच भारतासाठी इम्पॉर्टन्स बनवते. Is that clear? हा इराणच्या कोणत्या बाजूने आहे? दक्षिण बाजूने आहे. चला कळलं, बरोबर? छोट्या छोट्या ज्या एक्झाम आहे त्यामध्ये एवढे प्रश्न येऊन जाईल. मी तुम्हाला त्याचं लोकेशन दाखवतो बघा, आणि मग ओके व्यवस्थितपणे सांगतो. आता बघा, हे मुंबई, बरोबर? इथं वर बघा, इथं आपलं इथं कांडला येते, जे गुजरातमध्ये आहे, बरोबर ना? कुठलं? कांडला.
कांडलानंतर हा बघा ग्वादर दिसतो, हा पाकिस्तानमध्ये आहे. त्यामुळे सेकंड प्रश्न इथं बनतो, ग्वादर हे कोणाचं बंदर आहे? आणि त्यानंतर बघा हा दिसतो इथं Chabahar Port, बरोबर, हा इराणचा आहे. Is that clear? Done. आता बघा हा ग्वादर, हा सॉरी, हा ग्वादर, हा चाबार, दोघांमध्ये डिस्टन्स हे 75 किलोमीटर आहे, फक्त 75 किलोमीटर आहे. Is that clear? Location आरामात बघा. ओके, हा अफगाणिस्तान आहे, बघ इथे एक रेषा दिलेली आहे, काबूल दिलेला आहे, हा तुर्कमेनिस्तान आहे, बरोबर. त्यानंतर हे सगळे सेंट्रल एशिया. ओके, आरामात बघून घ्या जॉग्राफिकल लोकेशन, एकदम आरामात बघा. हा ओमान आहे, म्हणून ना ओमानची खाडी, ओके, तिथं हा येतो, आरामात बघा. नंतर आपण पुढे जाऊ. सौदी अरेबिया आहे, यमन आहे. इम्पॉर्टंट हे नाही आहे, इम्पॉर्टंट बघा हे आहे, हे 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 याला सेंट्रल एशिया म्हणतात, मध्य एशिया, बरोबर. आणि जे लोक नव्यानं तयारी करत असाल, एकदम नव्यानं, बरोबर, त्या लोकांना एक सूचना होती किंवा एक होमवर्क होतं, एक वेळा मॅप काढून दक्षिण Asia, South East Asia, East Asia, Middle East, Central Asia, बरोबर नाही का, हे सगळे मॅपमधनं बघून घ्या. नसेल मॅप डायरेक्ट गुगलमध्ये घुसाडा, बरोबर नाही का, साऊथ एशिया, लगेच गुगल सांगतो हा आहे, तू याच्यातच आहे, बरोबर. त्यामुळे बेसिक माहीत असणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट काही अभ्यासासाठी इम्पॉर्टंट नाही आहे, किंवा सॉरी प्रत्येक गोष्ट काही प्रश्न येईलच यासाठी वाचणं म्हणजे सरळ सरळ तुम्ही स्वतःचे पर छाटणं आहे, बरोबर. त्यामुळे हे जरा बेसिक बघून घ्या. चला निघू पुढे. आता पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे काय की भारताला काय इम्पॉर्टंट आहे? ओके, कोणतं बंदर? हे चाबार बंदर. Is that clear? काय गरज पडली की भारत एवढे मिलियन रुपये देऊन या बंदराचा विकास करत आहे? ओके, त्याचं पहिलं सर्वात महत्वाचं रिझन ऐका. सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला 2 मिनिटं आधी जॉग्राफिकल लोकेशन दाखवली, बरोबर. पुन्हा चला जॉग्राफिकल लोकेशनकडे. यामध्ये बघा तुम्हाला मेरा भारत महान, ओके, याच्यावर हा अफगाणिस्तान, बरोबर. अफगाणिस्तानच्या वर जे सुरू होते किर्गिस्तान, कझाकिस्तान, उझबेकिस्तान, बरोबर नाही का, याला म्हणतात सेंट्रल एशिया, बरोबर. टेक्निकल भाषेमध्ये बोलायचं झाल्यास सेंट्रल एशियामध्ये चायनाचं डिप्लोमॅटिक फेल्युअर आहे. आणि सामान्य वरण भात पोराच्या भाषेमध्ये बोलायचं झाल्यास चीनचं सेंट्रल एशियासोबत जमत नाही, कारण जवळपास देशासोबत त्याची बॉर्डर डिस्प्यूट आहे, बरोबर. इवन म्हणजे चीन आणि सेंट्रल एशिया या दोघांच्या मधात जे काही प्रांत येतो, चीनचा प्रांत, तो सगळा तिथला दहशतग्रस्त प्रांत आहे, बरोबर. आणि on the other side India's diplomatic success in Central Asia.
भारताचं मध्य एशियासोबत डिप्लोमॅटिक सक्सेस आहे. म्हणजे सर, म्हणजे सामान्य भाषेमध्ये भारताचं मध्य एशियासोबत चांगलं जमते. तुम्हाला माहित असेल, त्यातला एक देश आहे की कझाकिस्तान, त्यासोबत इंडियाचा सिव्हिल न्यूक्लिअर अग्रीमेंट आहे, तुमच्या माहितीसाठी अणुकरार आहे, बरोबर. म्हणजे भारताचे मध्य एशियासोबत पॉलिटिकल रिलेशन चांगले आहे, but the major point is that economic relation तेवढे खास नाही आहे. अख्ख्या सेंट्रल एशियासोबत, जुना डाटा आहे माझ्याकडे, बरोबर, भारत फक्त 5 बिलियनचा वापर करतो. 5 बिलियन, माझ्याकडे डाटा 3 बिलियनचा आहे फक्त. अख्ख्या देशासोबत 3 बिलियन, की जे फक्त भारताचं मसाल्याचं एक्सपोर्ट आहे, बरोबर. मग पॉलिटिकल रिलेशन चांगले आहे, साहजिक आहे इकॉनॉमिक रिलेशन चांगले असायलाच पाहिजे, मग का नाही आहे, बरोबर. समजा मी जर तुम्हाला थोडं आणखी पुढे घेऊन गेलो, तुम्हाला माहिती आहे इंडियाचे रशियासोबत संबंध कसे आहे पॉलिटिकल? अरे बच्चा बच्चा जानताय, आपण त्याला आपला मित्र म्हणतो ना आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये, अरे की नो रे. पण रशियासोबत तुमचे व्यापारी संबंधच नाहीये. का नाही आहे? या सगळ्यांचं मेजर रिझन एकच आहे, ट्रेड रूट, व्यापार संबंध, म्हणजे व्यापार मार्गच नाही आहे. का नाही व्यापार मार्ग? तुम्ही बघा, केव्हाही भारताचे प्रधानमंत्र्यांना जर मध्य एशियात जायचं असेल तर ते सरळ जात नाही, ते इकडून जातात. कुठनं? एकतर जपान व्हाया तिकडून, किंवा तुम्हाला आठवते नरेंद्र मोदी साहेब पाकिस्तानमध्ये गेले होते नवाज शरीफच्या हॅपी बर्थडेला, तोच रूट होता, सरळ जाता येत नाही, बरोबर. म्हणजेच तुम्हाला जर मध्य एशियासोबत व्यापार पाहिजे असेल तर तुम्हाला लक्षात ठेवायचं काय पाहिजे, एक ट्रेड मार्ग पाहिजे, जो ट्रेड मार्ग तुम्हाला चाबार देतो. कसा? या पुन्हा मॅपवर बघा, समजा हा चाबार आहे, बरोबर, तुम्ही इथपर्यंत पोहोचले. इथून बघा, हे इथं अफगाणिस्तान, इथं रेल्वे मार्ग आहे, ठीक आहे, किंवा इराणमधनं बघा तुर्कमेनिस्तान आहे, एस्किनोरे, हा ट्रेड रूट हा तयार होऊ शकतो, हा ट्रेड रूट नाहीये. Is that clear? आणि कोरोनामध्ये पहिली खेप गव्हाची पाठवली होती भारतानं अफगाणिस्तान आणि सेंट्रल एशियाला, एक त्याला ट्रायल अँड एरर म्हणून, बरोबर. आपलं कांडलामधनं चाबरवर गेलं, चाबरमधनं अफगाणिस्तान, अफगाणिस्तान मिरिंग होत नाही, 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं आता होते. चलो, कांडलामधनं कुठे गेलं? Chabahar Port, आणि चाबार पोर्टमधनं ओके कुठे गेलं? अफगाणिस्तान आणि तुर्कमेनिस्तानला पाठवलं होतं. जस्ट ट्राय अँड एरर होता आपलं, बरोबर. कधी गुगलवर सर्च करा गव्हाची पहिली खेप. आता लय मोठं भारी नव्हतं गव्हाची पहिली खेप, पण तुम्ही यशस्वी झाले ना त्याच्यात, ते टेस्ट होतं ना, त्यामुळे मला सांगा आला सेंट्रल एशियासोबत मार्ग बनला तुमचा, बरोबर. त्यामुळे पहिलं इम्पॉर्टन्स आहे याचा ट्रेड रूट, बरोबर. त्याला शब्द वापरू आपण ट्रेड इकॉनॉमीच असते म्हणा, इकॉनॉमिक ट्रेड रूट. चला नंबर 1 कळलं, ओके. नंबर 2, त्याला मी शब्द वापरतो सिक्युरिटी, बरोबर. आता मला सांगा, यामध्ये हा जो पोर्ट आहे ना, कोणता? Chabahar Port, हा ओपन पोर्ट आहे. हा पूर्णपणे काय? ओपन पोर्ट आहे, बरोबर. आणि भारत बघा आपलं डिप्लोमॅटिक बॅलन्स कसं करतो, तुमच्या भाषेमध्ये शिकवतो म्हणजे तुम्हाला समजेल. टेक्निकल भाषेमध्ये शिकू का? टेक्निकल शिकू की नॉर्मल शिकू रे? नॉर्मल शिकवतो आहे ना. म्हणजे पाकिस्तान जम्मू काश्मीरमध्ये तुमच्या भाषेत काड्या करतो, यस की नो रे? आपण बलुचिस्तानमध्ये करतो. आणि बलुचिस्तान कुठे आहे माहिती आहे का? हे बघा, पुन्हा मॅपमध्ये या. बलुचिस्तान जो Chabahar Port आहे ना, हे बघा, हा जो आहे ना, हा बलुचिस्तान आहे. Is that clear? म्हणून बघा ना, आपले अजित डोभाल साहेब नेहमी म्हणते, फक्त जम्मू काश्मीरमध्ये काही करून दाखवा, तुम्हाला कळणार पण नाही हा बलुचिस्तान कसा गेला. अरे कळलं का रे? याद्वारे एक नेटफ्लिक्सवर पिक्चर पण आहे, ऑपरेशन गाझी, गाझी नाही, एक सिरीज आहे ती याच्यावर आहे, बलुचिस्तानवर आहे. नक्कीच बघा, 199 रिचार्ज आहे, बरोबर. इम्रान हाशमीचा पिक्चर आहे तो. तो आपला रॉ एजंट असतो, तो जातो तिथं आणि आपलं कसं बलुचिस्तानमधल्या मुवमेंटला सपोर्ट करतो आणि ते आपल्याला सपोर्ट करतात, ते त्याच्यामध्ये सुंदर वर्णन खऱ्या घटनेवर आधारित केलेलं आहे, बरोबर. पिक्चर नाव काय? हा पिक्चर नाव मी नंतर सांगतो, ऑनलाईनच्या पूर्व कमेंट बॉक्समध्ये मी टाकून देतो, तो पिक्चर बघून घ्या. तर त्यांना माहीत पाहिजे विचारांना आहे का की बाबा जरा अख्खा कार्यक्रम पिक्चरवर चालतो म्हणून. दुसरा म्हणजे लक्षात ठेवायचं यात काय सिक्युरिटी. सिक्युरिटी काय, उद्या जर तुम्ही जम्मू काश्मीरमध्ये गडबड केली, लगेच लक्षात ठेवायचं आपण कशामध्ये करून टाकू, बलुचिस्तानमध्ये. नंबर किती? 2. ठीक आहे पर्यंत. त्यानंतर पुढे बघा, इथं बघा 2 पोर्ट आहे, मध्ये लिहा, मी नाव सांगतो. 2 पोर्ट आहे, मग मी तुम्हाला याच्यात पण दिलेलं आहे. एक मिनिट, एक मिनिट, तो प्रश्न बनतो इथं. एक सेकंद, एक सेकंद. इथं शाहिद बेहस्ती नाव कुठे दिसतंय तुम्हाला? शाहिद बेहस्ती दिसते? अरे पोरो हो, मी ही न्यूज नाही वाचून आलो, मी इंडियन एक्सप्रेसची न्यूज वाचून आलो, जे टेलिग्रामवर टाकलेली आहे. अरे कळलं का रे बाबा? हे मराठीमध्ये आणलं की तुम्हाला कळते ना कामाचं आहे, म्हणून हे मराठीमधली घेऊन आलो मी. अदरवाईज एक्सप्रेसमध्ये याच्या डिटेल आहे. हे कुठे आहे रे शाहिद बेहस्ती? 2000 किती? हा चलो, शाहिद बेहस्ती, बरोबर. इथं 2 बंदर आहे, एक शाहिद बेहस्ती आणि एक शाहिद कालांदरी. लिहून घ्या, शाहिद बेहस्ती आणि शाहिद कालांदरी, बरोबर. तर इंडिया कोणतं विकसित करत आहे? बेहस्ती हे विकसित करत आहे, ना की कालांदरी, बरोबर. सर्वप्रथम 2000 किती मध्ये? 16 मध्ये काय झालं? 16 मध्ये काय झाले? ओके, यावर सही झाल्या. तर इंडिया अमेरिका तो करार विचारू शकतो, तर इंडिया इराण पण करार विचारू शकतो. 2000 कितीला? 16ला, बरोबर.
काय म्हटलं? कालांतरी. हो, कालांतरी, कालांतरी, भारत एकच करते फक्त शाहिद बेहस्ती. हा, अरे अरे अरे, चाबार अंतर्गत दोन पोर्ट आहे. जसं मला सांगा, मुंबईला एक पोर्ट आहे की दोन आहे? JNPT नावाशिवाय दोन बांधलेले आहे आपण, त्या पद्धतीनं. चालेल, ओके. चला, या मुख्य मुद्द्यावर ट्रेड झालं, सिक्युरिटी झालं. नंबर 3, साहजिक आहे ग्वादरला विकसित हा चीन करत असेल. कोण करत असेल? चीन. म्हणजे उद्या मला सांगा इथं चीन सोबत तुमचं ट्रेड कॉम्पिटिशन होईल, मग अशा वेळेस तुम्हाला कुठलं तरी लोकेशन लागेल ना, that is काय? चाबार. समजलं इथपर्यंत? त्यामुळे इथे लिहून टाकू China influence, China influence number 3. मी नोट्स टाकतो याच्यावर, बरोबर. हे तुम्हाला डिस्क्रिप्टिव्हला कामी पडेल बरं का. ओके, combine ला कोणता कामी पडेल तुम्हाला? combine ला कोणता कामी पडेल? या सगळ्या गोष्टी. Is that clear? तुम्हाला कामी पडेल 2016 शाहिद बेहस्ती आणि शाहिद कालांदरी हे कामी पडेल combine ला. माझं म्हणणं आहे अभ्यासक्रम एक स्पर्धा परीक्षा अनेक असं वाचा, म्हणजे कुठेतरी टिकाल स्पर्धा परीक्षेत. Is that clear? त्यानंतर बघा ट्रेड, सिक्युरिटी आणि चायना काय इन्फ्लुअन्स. Is that clear? मला वाटते मोर दॅन सफिशियंट आहे, मोर दॅन काय सफिशियंट आहे. Is that clear? आणि तुम्हाला माहित असेल म्हणून इंडियाचे इराण सोबत संबंध चांगले आहे. म्हणून तुम्हाला माहित असेल अमेरिका इराणवर आर्थिक प्रतिबंध लावतो, पण भारत त्याच्यामध्ये ढील देतो, बरोबर. मोठ्या प्रमाणात राईस एक्सपोर्ट करतो कोणाला? इराणला. आणि इराणचे पण भारतासोबत संबंध अतिशय चांगले आहेत. Is that clear? कारण तुम्हाला माहित असेल जेव्हा इराणवर आर्थिक प्रतिबंध होते तेव्हा इराणला फक्त आणि फक्त कोणी जगवलं? भारताने जगवलं. चला कळलं इथपर्यंत? तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की हा Chabahar Port आहे. एकदम परफेक्ट. चला आता प्रश्न दाखवू, दाखवू प्रश्न. चला प्रश्न बघा, उत्तर द्या पटकन मला. चला लावा पटापट उत्तर. एवढी इंग्रजी येते ना पोरो, युपीचा प्रश्न आहे. What is the importance of developing Chabahar Port by India? Bharat Chabahar Port का विकसित करत आहे? Number 1, India trade with Africa. चुकी बरोबर, चूक बरोबर, ओके, संबंध येत नाही आफ्रिकेचा, बरोबर. India's relation with oil producing Arab countries, okay, will be strain, okay, नाही. हा पार्शियली करेक्ट आहे बरं का, 2 नंबर. तुम्हाला एक सांगतो, चाबार विकसित करण्याचं एक वन ऑफ the reason हा आहे, but a major reason is that India will not depend on Pakistan to access the Afghanistan and Central Asia. कळलं की इथपर्यंत? हे याचं प्रमुख कारण आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक किती? 3 हे याचं काही येईल, मुख्य कारण येईल. ठीक आहे, हा यूपीएससी 2017चा प्रश्न होता, मल्टीलायनर होता म्हणून हा आणला. अदरवाईज ओके, फक्त प्रश्न विचारलाय चाबार कोणाचं बंदर आहे, तर चाबार कोणाचं आहे? इराणचं. आणि ग्वादर कोणाचं आहे? पाकिस्तानचं. चला कळलं इथपर्यंत? चलो बस, एक सूचना होती ऑनलाईनच्या पोरांना, टेक्निकल रिझनमुळे काही पोरांना काल घेता आलं नाही, म्हणजे 3 दिवसाखाली. तर त्याला आता आपण काय केलं आहे, या ऑफरला थोडं एडिट केलेलं आहे. फक्त तुम्हाला कोड चेंज करायचा आहे. कोड तुम्हाला वापरायचा आहे CH75, Chabahar 75 kilometre. हा कोड तुम्हाला वापरायचा आहे. तो ऑटोमॅटिक जनरेट झाला. Is that clear? आणि सेम ऑफर तुम्ही घेऊ शकता. ऍक्च्युअली काय झालं, खूप जास्त ट्रॅफिकमुळे म्हणजे स्टुडंटच्या फ्लोमुळे ते काम नाही करून आलं. ठीक आहे, तर आता होईल ते काम. काल ते टेक्निकल जो ग्लिंच आहे तो पूर्ण झाला. त्यामुळे फक्त कोड कोणता वापरायचा आहे तुम्हाला, CH75. बाकी ऑफर काय बघून घ्या, मी जुना व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, बॅचवर बॅच फ्री असेल, 15% डिस्काउंट असेल. चलो ठीक आहे, इथपर्यंत काही प्रश्न आहे का मला सांगा. ऑनलाईनवाल्यांचे तुमचे काही प्रश्न आहे का मला सांगा, पटापट घेऊन टाकू आपण. काही क्वेश्चन रे सर? काय क्वेश्चन राहणार आहे म्हणा. अरे निलेश भाई, तसं नाही, बाप माणूस वगैरे नाही, आपण साधा माणूस आहोत, असं नाही. चला, निलेश मित्र आहे आमचा. चलो ओके ताई, thank you. चलो डन. एनी क्वेश्चन तुमचा? हा, पाकिस्तान, बलुचिस्तानचा मुद्दा, पाकिस्तानमधील लोकांना भारतामध्ये समाविष्ट करा म्हणून मला कळलं नाही. भाग बलुचिस्तान आहे, बलुचिस्तान. हा, ऍक्च्युली ते बलूच प्रांत आहे, ती इराणी वंशाची आहे बरं का, ना की पाकिस्तानी. त्यांची लँग्वेज पण वेगळी आहे. त्यावर मी बलुचिस्तानवर स्वतंत्रपणे बोलतो. काही काम करा ना, बघून घ्या ना युट्यूबवर कुठेतरी दुसरा व्हिडिओ बलुची काय आहे नाही का. चलो, की बलूचची नेमकी मुवमेंट काय आहे, तर ते पठाणी म्हणून समजतात स्वतःला, वंशात समजतात ते. ठीक आहे, चलो, तेव्हा तो पिक्चर बघ मी सांगितलेला. हा ओके, चल डन, 100%. हा चलो.